नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली. आजच्या छानशा ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आता जवळजवळ वाजलेले आहेत दुपारचे बारा साडेबारा आणि आज आमचा नाश्ता उशिरा झालेला आहे, कारण आज आहे एकतीस डिसेंबर. आज यांना पण सुट्टी होती, ओमला पण सुट्टी आहे. सो आम्ही उशिरा उठलो, सो नाश्ताच आमचा उशिरा झाला आहे. तर मी बसली इथं, म्हटलं काय करायचं काय करायचं. आज ॲक्च्युली तीस आणि एकतीसला ओमला वेळ द्यायचं ठरलं होतं. तर म्हटलं बसलो आम्ही टी व्ही बघत, तर म्हटलं काय करायचं, तर एक आरीवर्कचं ब्लाऊज करायला घेतलं. आता इथे आम्ही दोघंही हॉलमध्ये बसलो आहे आणि टी व्ही बघतोय, पण आम्हाला कार्टून बघावं लागतं. हे मला तेच म्हणत होते, काय गं हे आता ह्याच्याबरोबर बसल्यावरती कार्टून बघावं लागणार आहे का? म्हटलं हो, पर्यायच नाही. म्हटलं मी एकटी घरी असल्यानंतर असाच प्रकार असतो. त्याला टी व्ही बघायचा असल्यावर तो कार्टूनशिवाय पर्यायच नाही आणि आपल्यालाही बघावंच लागतं. एखाद्या वेळेस मग मी माझे सिरियल वगैरे लावते, मग तो चिडचिड करतो. पण असो, मुलांचं थोडंफार समजून घ्यावं लागतं मुलांना पण. आता त्याला पण सुट्ट्या आहेत, खाली खेळायला जाऊ देत नाही, त्याच्यामुळे मग तो बसतो असं काहीतरी कार्टून वगैरे लावत. असो, चला मग आत्ता हे आरीवर्कचं काम कंप्लीट करत आहे. पण त्यात एक गोष्ट लक्षात आली की हे माझ्या म्हणजे मी बसले होते तिथं आणि ते बसले होते, त्यांनी मला कालच सांगितलं होतं की तुझं गळ्यातलं तुटायला आलेलं आहे. त्यांनी मला परत आठवण करून दिली. हे माझ्या सोन्याचं गळ्यातलं आहे ना, त्याची एक साईडची चेन थोडीशी एक कडी पडलेली होती आणि ते मी बघितलं आणि माझ्या लक्षात आलं, अरे हो म्हटलं काढूनच ठेवलं पाहिजे, नाही तर कुठेतरी पडून जाईल. शक्यतो मी घराच्या बाहेर जात नाही, पण एखाद्या वेळेस काय आता बॅड लक जर असेल बाहेर गेल्यानंतरच पडायचं तर मग काय करू शकतो. पण ठीक आहे, काढून ठेवलं. त्यांना म्हटलं कपाटात नेऊन ठेवून द्या.
मला कपडे आणतात,
मग तुला काय पाहिजे? मामी कोणी कोणी कपडे घेतले तुला?
दुसरं काहीतरी द्या. आता मामाने घेतले, मागच्या वर्षी मामीने घेतलेले, त्याच्या मागच्या वर्षी छोट्या मामाने घेतलेले.
कपडे नको, कपडेच घेतले बाई ग.
कपड्याचं केवढं ढीग पडलंय.
ढीग पडलाय कपड्याचा. मला कपडे नको, कळत का नाही त्यांना पण.
तू एक काम कर, त्याला दोन तीन बुक घे.
अगं माझ्या बबडीला सगळे कपडेच घेतात बर्थडेला गिफ्ट, कोणीच खेळणं घेत नाहीये. बरं जाऊ दे, मी एक ना तुझ्या बर्थडेला, ऐक ना, तुझ्या बर्थडेसाठी एक अमेझॉन वरून ऑर्डर केलं. हा हा ठीक आहे, मग ते आलं ना की बघ. हा मग छान छान आहे, तुझं फेवरेट आहे. तुला ऐक ना, तुला हे घ्यायचं होतं ना स्मार्ट वॉच घ्यायचं घ्यायचं स्मार्ट वॉच घ्यायचं घ्यायचं. बरं आता बस कर ना, आता रडू रडू नाही ना. बर्थडे झाला, सगळं केक कापून झाला, खाऊन झाला आणि आता गिफ्ट साठी रडू रडू चाललंय. अगं माझी छोटू छोटे, आम्हाला कपडेच घेतात बाबा, आम्हाला कोणी गिफ्टच देत नाही तसं वालं, है ना. बाबाने कपडे घेतले, ढीग पडलाय कपड्यांचा, आई बाबा पण कपडेच घेतात. मग बर ना तुझी सोनपापडी काय का हो पप्पा?
दुसऱ्या दिवशी तरी ठीक आहे, पण बर्थडेला तरी नका डान्स करत जाऊ.
कोच कॉलेजचं बघ.
तर ओमसाठी होतं हे सरप्राईज. त्याचे दादा दीदी म्हणजे पायल दीदी आणि ध्रुव दादा ह्या दोघांनी मला फोन करून सांगितलं होतं की आम्ही येतोय केक घेऊन, कारण काल त्यांना जमलंच नाही यायला, पण काकू तुम्ही ओमला सांगू नका. तर आम्ही ओमला सांगितलंच नाही आणि ओमला सांगितलं पप्पांचे फ्रेंड येत आहेत. ओम बऱ्याच वेळची भुनभुन चालली होती की पप्पांचे फ्रेंड येत आहेत तर ते पण मला काहीतरी वेगळंच गिफ्ट आणतील, असं तसं चाललं होतं त्याचं, जे तुम्ही आत्ता पाहिलं. फायनली त्याचे दादा दिदी पाहिल्यावर त्याला खूप आनंद झाला आणि शिवाय त्यांनी केक आणला, त्यामुळे त्याला अजून छान वाटलं. आणि त्यातच होता त्याच्या एका मित्राचा वाढदिवस एकतीस डिसेंबरला, तर तो आला होता. तो येतच नव्हता घरात त्याला, म्हणून मी तो लाजत होता की नको तुमच्याकडे पाहुणे आहेत, आणि तो बड्डेसाठी बोलवायला आला होता ओमला. तर जवळजवळ सहा साडेसहा वाजले होते आणि त्याला मित्रांना इन्व्हाइट करायला जायचं होतं, म्हणून ओमला घेऊन चालला होता तो. त्याला म्हणलं ये चल ओम केक कट करतोय, तू पण केक कट कर. मग त्यांनी पण केक कट केला, छान वाटलं त्याला पण. ओमचं औक्षण मी कालच केलं होतं, त्यामुळे मी परत काय औक्षण केलं नाही त्याचं. तर ओम खूप आनंदित होता आज, आधी रडून रडून.
अरे सांगितलं तर आम्हाला तुझा बर्थडे, हॅपी बर्थडे. आज पार्टी,
आम्हाला नाहीये, फक्त मित्रांनाच आहे.
नाही या ना तुम्ही पण.
काय पार्टीला
काय म्हणजे?
थर्टी फर्स्टची पार्टी.
काय म्हणजे
न्यू इयर पण बर्थडे
ओमचा तीसला आणि तुझा एकतीसला. ओमचा तीसला आणि तुझा एकतीसला, किती भारी ना
एक दिवसाने मोठा आहे फक्त.
ओम ना. तू तेराचा आहे का? हा, मग एकाच दिवसाचा फरक आहे.
म्हणजे तो चौदाचा आहे न्यू इयर मध्ये.
नाही, तो पण तेराचाच आहे. थांब, चल दे आता मी डिश मध्ये काढून आणते.
एक दिवस झालाय.
हम्म,
एक दिवसाचा फरक.
एक दिवस मोठा आहे ओम. बस ए बस बस बस, चल आता मी डिश मध्ये देते. जा, तुला जायचं असेल तर. का नाही जायचं?
चला मग आता आमचं केक कटिंग वगैरे झालंय आणि त्याच्या पप्पांना आहे ना त्याचं एक दरवर्षी ते एक केक कट करतानाचं स्लो मोशनमध्ये एक व्हिडिओ बनवून ठेवतात दरवर्षीचा. त्यांना ते सवयच लागलेली की दरवर्षीची त्याची छान आठवण, तो कसा कसा मोठा होतोय, पहिला दुसरा तिसरा बड्डे आणि आता हा दहावा बड्डे ओमचा. आणि मग त्यांनी ते शूट करत होते, त्यामुळे त्यांनी लाईट कॅमेरा वगैरे सगळं लावलं होतं. आणि नंतर मग आम्ही आता इथे केक कट केल्यानंतर सगळ्यांनी डिशमध्ये केक घेतला आणि खाल्ला. त्यानंतर आता होता आमचा पिझ्झा पार्टीचा टाईम, पण ॲक्च्युली ते मी काही शूटच नाही केलं. त्यानंतर ह्यांनी दादा आणि दिदी आले होते म्हणून ह्यांनी पिझ्झा आणि फ्रेंच फ्राईज मागवले आणि मस्त आम्ही पार्टी केली नंतर. आणि मग सहा साडेसहाला दादा दिदी गेले आणि मग ते गेल्यानंतर मी एका व्हिडिओचं एडिटिंग करत बसले आणि मग आम्हाला जायचं होतं जेवायला मम्मीकडे, कारण काल पण मम्मी घरी नव्हती, मम्मी गावाला गेली होती, तर त्यामुळे मम्मीने आम्हाला जेवायला इन्व्हाइट केलं होतं.
ए आवर ना, आपल्याला आजीकडे जायचंय ना.
हो बेटा, झालं. चेंज करायचं फक्त मला, मग आपण जाऊया.
काय करते?
एडिटिंग करते. येस, झालंय झालं, आता आपण निघूयात. चलो
मी चेंज करून आले. तुमचं आवरलंय सगळं?
हो.
आले मी चेंज करून, जस्ट दोन मिनिटात.
हं.
आता वाजलेले आहेत साडे दहा आणि आता आम्ही मम्मीकडून घरी चाललो होतो. चला बाय बाय, आजचा ब्लॉग थांबवते. गुड नाईट सगळ्यांना. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.